पहा, तुम्ही तळ्यात मळ्यात खेळ खेळलात का रे? कोण कोण खेळला? छान. आज आपण असाच एक खेळ खेळूयात, पण सम आणि विषम या संख्यांवर आधारित आपण असा खेळ खेळणार आहोत. पहा, आता तळ्यात म्हटलं की तुम्ही कुठे उडी मारता? आतमध्ये गोलात, हो की नाही? तसं आपण सम म्हटलं की पुढं उडी मारणार आहेत, विषम संख्या सांगितली की मागे उडी मारणार आहात. जर तुम्ही समसंख्यांवरतीच आतमध्ये असाल आणि मी परत संख्या सांगितली जी सम आहे, तुम्ही तिथंच थांबणार आहात. तुम्ही हालचाल केली की तुम्ही काय होणार आहात? बाद होणार आहात. तुम्ही बाहेर असाल आणि मी परत विषम संख्या सांगितली तर तुम्ही तसंच बाहेर उभा राहणार आहात, परत हालचाल नको. कळाले? त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजेत? मला काय दिले पाहिजेत? कान. तरच तुम्ही खेळ अगदी छान खेळणार आहेत. करायची सुरुवात? छान. बावीस, बत्तीस, त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, वीस, तेवीस, अठ्ठावीस, वीस, एकवीस, पंधरा, तेरा, आठ, दोन, चार, सहा, नऊ, पंधरा, बारा, बावन्न, अठ्ठ्याहत्तर, नव्वद, सत्त्याण्णव, पंच्याण्णव, ब्याण्णव, ऐंशी, त्र्याऐंशी, सत्याऐंशी, शंभर, दोन, एक, पंचवीस, तेवीस, एकाहत्तर, त्र्याहत्तर, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, नव्वद, पंचवीस, बावीस, तेवीस, सत्तावीस, शहाऐंशी, एकट्यानेच बरोबर उडी मारली इथं फक्त. कुणी मारली? बाकी सगळे बाहेर होतात तुम्ही. त्याच्यामुळं पहा, हा खेळ इतकं कान देऊन ऐकायचा, कोणताही खेळ, कोणतीही कृती, तरच आपली कृती काय होते, एकदम एकदम काय होते, बरोबर येते की नाही? हा, म्हणजे आता फक्त तो एकटाच जिंकला, बाकी तुम्ही सगळे बाहेर होतात. सांगा बरं, काय सांगा, काय शिकायला मिळालं सांगा. चला चला, काय शिकायला मिळालं? समविषम संख्या तुम्हाला ओळखायची ट्रिक्स लक्षात आली. बर, आणखी? हा, श्रवण शक्ती वाढली म्हणजे काय केलं? हा, ज्यांनी कान देऊन ऐकलं की नाही त्यांना हा खेळ काय झाला, खेळता आला, समजला, श्रवण शक्तीचा विकास झाला. म्हणजे तुम्हाला काय समजलं नेमकं?
संख्या समान.
हा, संख्या सम आहे की विषम आहे हे लक्षात आलं आणि त्या पद्धतीने तुम्ही तळ्यात आणि मळ्यात हा खेळ खेळलाय. छान, शाबासकी टाळ्या.